ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ असणार आहे आपला या ब्लाऊज डिझाईनचा. तर बघा, आता लग्न सराई चालू आहे आणि खूप नवनवीन डिझाईन्स बनवण्यासाठी येत असतात आणि प्रत्येक ब्लाऊजच्या डिझाईनचा व्हिडिओ बनवणं काही शक्य होत नाही. मग अशा वेळेला मी तुमच्यासाठी हे असे छोटे छोटे व्हिडिओ जरूर अपलोड करत जाईन की ज्यामुळे तुम्हाला यामध्ये मी कोणती डिझाईन बनवलेली आहे आणि कोणत्या साडीबरोबर कुठलं क्रॉस मॅचिंग करून किंवा कॉन्ट्रास्ट मॅचिंग घेऊन मी काय बनवलेलं आहे हे तुमच्याबरोबर शेअर करत जाईन, की ज्यामुळे तुम्ही जर ब्लाऊज कस्टमरचे घेत असाल तर तुम्हालासुद्धा एक आयडिया येऊन जाईल की आपण काय डिझाईन बनवू शकतो किंवा या ब्लाऊजबरोबर कोणती डिझाईन चांगली दिसेल या साडीबरोबर. तर बघा, इथे या रेड ब्लाऊजला मी मटका गळा घेतलेला आहे आणि आतल्या साईडला जशी साडी आहे त्यातला थोडासा एक तीन इंचाचा पोर्शन कट करून घेतला आणि त्याचे लूप्स बनवलेले आहेत आणि साईडला ब्रॉड लेस टाकलेली आहे की ज्यामुळे या ब्लाऊजचा लुक अगदीच उठून दिसत आहे. जर तुम्हाला सुद्धा अशी डिझाईन बनवायची असेल तर जरूर ट्राय करा आणि कस्टमरसुद्धा खुश होऊन जाईल. तर खूप कमी वेळेमध्ये ही डिझाईन बनते सुद्धा आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे. त्यामुळे बघा, आत्ताच लग्न सराईमुळे खूप गर्दी आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेला मला तुमच्यासाठी याचे डिटेल व्हिडिओ करणं शक्य होत नाही. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे बऱ्याच डिझाईन आहेत की ज्या तुम्हाला अगदी सहज बनवता येतील आणि तुमच्यासुद्धा एकाच व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक बऱ्याच डिझाईनची कल्पना येऊन जाईल की तुम्ही कशा पद्धतीने कस्टमरला पण दाखवू शकाल की तुम्हाला अशा पद्धतीची डिझाईन हवी असेल तर बनवून घेऊ शकता. तर या पद्धतीने बघा, गोल गळा शक्यतो करून ना जास्त करून गोल गळ्याची डिमांड असते आणि तो साधा बा म्हणजे जास्त बाहेर पण नाही गेला पाहिजे अशी कस्टमरची रिक्वायरमेंट असते. तर त्यावेळेला तुम्ही ही डिझाईन त्यांना सुचवू शकता. ही डिझाईन बाहेरही जात नाही, आतल्या आत होते आणि खूप दिसायला छान आहे. तर हे रॉयल ब्लू कलरचं ब्लाऊज आहे आणि याच्यावरती कस्टमरने फ्रिलची डिझाईन सांगितली होती. तर सेमच कलर असल्यामुळे तितकीशी उठून दिसत नाहीये, पण कस्टमरने सांगितली होती त्यामुळे मी इथे बनवलेली आहे. तर मटका गळा घेतलेला आहे, साईडला एक लेस टाकलेली आहे आणि त्यावरती या नॉट्ससुद्धा बनवून दिलेल्या आहेत. नॉट्सचे बरेचसेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, कशा पद्धतीच्या न लटकन वगैरे बनवायच्या, शॉर्ट व्हिडिओ आहेत, लाँग व्हिडिओसुद्धा खूप आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला भेट जरूर द्या आणि डीप नेक ब्लाऊज डिझाईन्स म्हणून प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च केला तर तुम्हाला भरपूर डिझाईन पाहायला मिळणार आहेत. आणि डीप नेक वाईज कोणत्या डिझाईन चांगल्या दिसतील, बोटनेकवरती कोणत्या डिझाईन चांगल्या दिसतील यावरती सेपरेट प्लेलिस्ट आहेत. प्लेलिस्ट कशी बघायची याच्यावरती सुद्धा मी या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मेन जिथे चॅनलचा तुम्हा इथे खाली लोगो दिसतोय, माझा फोटो आहे, त्यावरती क्लिक केलात की तुम्ही चॅनलच्या मेन पेजवरती जाल.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्व कम्युनिटी, त्यानंतर प्लेलिस्ट असे सर्व एक लाईनमध्ये दिसतील. तर त्यामध्ये गेल्यानंतर तिथे प्लेलिस्टवरती क्लिक केलात की तुम्हाला प्लेलिस्ट व वाईज स्लीव डिझाईन कोणती, त्यामध्ये शॉर्ट्स व्ह्यूज, शॉर्ट व्हिडिओज कोणते, मोठे व्हिडिओज कोणते, या सर्वच्या वेगळ्या वेगळ्या प्लेलिस्ट आहेत. त्यानंतर डीपनेकवरती वेगळी प्लेलिस्ट आहे, बोटनेकवरती वेगळी प्लेलिस्ट आहे. तर जरूर ट्राय करा, खूप डिझाईनच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. आणि आत्ता लग्नसराईमध्ये कोणती डिझाईन बनवू असा तुम्हाला प्रश्न कधीच पडणार नाही. तुम्ही जर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन काही जरी प्लेलिस्ट चेक केला तर तुम्हाला तुमच्या जे तुम्हाला कोणती डिझाईन बनवायची आहे हे तुम्ही जरूर सिलेक्ट करू शकाल. तर ही पंचकोनीवरती गळ्यावरती डिझाईन बनवलेली आहे पॅचवर्कची आणि हातांवरही स्लीववर सुद्धा एक डिझाईन घेतलेली आहे. हा आहे सिंपल घेतलेला आहे हा गळा, याला फक्त मी बाहेरून मटका गळ्याचा शेप दिलेला आहे. हा princesscut blouse आहे, एल्बो लेंथ स्लीव्ज आहे आणि सिंपल शिवलेला आहे. पण तरी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून ही डिझाईन तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आजच्या व्हिडिओमधल्या ह्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण असेच डिझायनर किंवा बेसिक व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात, ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्यामुळे त्याचाही तुम्हाला फायदा होईल. तर अशाच नवनवीन डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर कराच, तर त्याचबरोबर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि असे व्हिडिओज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.